चालेल, आज आहे ना सकाळी सकाळी ना काहीतरी उद्योग पाहावा लागत आहे. काम आहे होय काय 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 बसले नाही ना, तुम्हाला काही काम राहते नाही घरी?
राम राम. हा या.
नाही नाही, काय काय करणार आहे काम?
काय मग आता काय करणार आहे? चहा सांगितलं, या बस.
हम्म.
एक मिनिट, काय म्हणतात?
या या या,
काय नाही, बचेल आराम.
नाही, तुम्हाला बरे काम नाही वाटत काही?
नाही नाही, काय काम नाही.
नाही.
तिथं 8-8 दिवस झाले भेटायला तयार नाही राव, काय कुठं?
अरे काय सांगा तुम्हाला मित्र हो, मागे इतके काम लागले ना, एक
हा हा.
काय काम?
दिवस तुमच्या जवळ यायला वेळ नाही मला.
रामाला काम द्या ना, काय कामा लागले? कुठे नादी नादी लागला का काय?
आता कोण तुम्हाला भेटती नाही का रे?
कामाच्या नादी लागला? नाही हो.
अरे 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 अरे, काय
बसा. चहा सांगितलं, बसा.
चहा चहा घ्या,
यार तुम्ही ना,
या.
चहा घ्या.
चहा सांगितलं, बस आता. अरे भेटायचा जीवा भाऊची मी.
चहा नका बाबा मला आहे ना, तुम्हाला का बरं भेटती नाही मला सांगा ना.
हां.
आमच्या अंगी काहीतरी दुर्गुण आहे वाटतं.
काल
अरे बा काय आता काय सांगा आता हे बाय, आता पहिला फोन येईल मला आहे ना, पहिलं बकुळाला भेटायचे,
मग हा. बर.
बर,
बकुळा झाली का परत शांताला भेटायचे.
हा.
असं आहे का?
काय सांगतो आहे ते बरं.
अरे आमची भेट घालून द्या ना बाबा.
काय आला काय ठोबरा ती?
हा.
अ?
अरे आम्हाला काही काम भेटेल ना त्यांच्या बरोबर.
ए, काही आता आपण काही बोलू नका असं.
ए, नाही, काय अरे दुसऱ्याच्या पालखीत नाही रे पाय घालू.
तसं नाही ना बाबा, कामासाठी म्हणतो मी रे.
नाही नाही, काय काम त्यांच्याकडे काय काम आहे?
आता बायांची तिथं कामाला आहे का काय? तुम्ही चावळात आहे आणि काय नाही.
अहो, ये यांचे लपडे राहत्या.
हा? त्यांचे काहीतरी दोस्ती आहे त्यांची.
हा मग
हा काय बरं नाही, तुम्ही करा नाही नाही, तुम्ही दोस्ती करा ना.
बायांसंग तुम्हाला काय काम? तुम्ही करा दोस्ती, असं काही नाही.
हा? तुम्हाला जमत नाही ते.
चहा सांगितलं, थांबा, नका गडबड करू.
आणि मग
अरे पार्टनरशिप मध्ये काही धंदा वगैरे भेटला तर करू म्हणून म्हणतो बाबा.
ए दादा कर तिकडे जाळतावाला.
ए तो पोटात नुसतं काळं बेर येतो.
हा यायला काही बोलायचं काही बोला.
ए नको ओळख करून देऊ, चहा पेन निघ निघ गपचिप.
आता तुमचा का चहा यायचा आहे?
सांगितलं असं,
भाऊनी चहा सांगितलं ना.
हम्म.
गुळाचा चहा सांगितलं.
बोला.
मी गेलो
हा.
नाही नाही, लगेच सांगितलं.
नाही नाही, येऊ राहिला. चहा सांगेली.
सांगेल का आयला मी गेल्यावर चहा येईल तुमचा भाऊ.
हा, नाही नाही, लगेच येऊ राहिला.
थांब मला फोन आला वाटतं कोणाचा.
हो ना, बर.
चहा तर पिऊन जा.
हा बरे ही गप्प, बकुळाचा फोन आहे बरं का, बोल नका अजिबात.
थांब. हम्म. बोला बोला.
हा काय का बकुळा?
कुठे आहे हो बाबराव?
काय नाही रे, मित्राजवळ बसेल आहे.
काय ते मित्र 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 काय देणार तुम्हाला?
काय नाही देणार काय बोल.
मग इकडे जीव लागा ना माहिती का?
हा काय बर, तू कुठे आहे आता?
हा तुम्ही. मी शेतात येईल ना.
तवाल्या
हा, आज कोणीच नाही शेतामध्ये.
मग तिकडे यावं लागेल का?
मग या ना. मग मी काय एवढं लवकर येऊन बसले शेतात.
बर बर येतो, लगेच निघतो.
तुम्ही म्हणे मी तुला भेटायला येतो, विसरले काय?
अगे काय झालं, मित्र भेटले, तो आताच निघालो होतो, पण त्याने आवाज दिला, म्हणलं नको यायला डावट यायला, पण ते लागले मावली येऊन व्हायला, तेव्हा त्या आम्हाला ते भेट घालून म्हणलं ते काय काय बाजरीची भाकर आहे काय वाटून खायची?
हा हा. बर. नक्की मित्राच आहे का गेले कोणाकडे भेटायला?
नाही रे, मित्रच आहे ती, तुला माहिती नाही का मावली मित्र आहे बाय ते कांगणे बाबा, तो गुगे, हे सपकाळ.
का बरं बाबराव? हा हा. हा, नक्की ना?
हा हा हा.
नाही तर तुम्ही ना मला धोका द्या 100 का.
ए बाईक बकुळा, म्हणजे आजपर्यंत नाही झालं दोघांचं, तू आज काय म्हणून राहील मित्र आहे का?
काय बाबराव, एक तर कसं आहे आता सध्या टाइम आहे, परत दिवळ झालं मला माहेराला जायचंय, टाइम नाही भेटणार मग.
हा बोल ना बोल ना. हा मग परत तू 8-15 दिवस तिकडे राहशील आहे ना का?
हा.
तिकडे आलं चालेल का नाही?
नाही नाही, तिकडे काय आले आता, इथंच भेटून घ्या.
तिकडे येऊन काय मार खायचं का तुम्हाला?
आणि तिकडे काय मार बसल?
मा भाऊ माहितच नाही तुम्हाला किती डेंजर आहे.
अगं तिकडे काय नाही, तुला फोन केला तर तू इकडे येशील ना स्टँडच्या अंग.
मा भावाला 6 मर्डर करेल माहिती का?
हा का?
हा.
ये मग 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 तिकडे नको, आपलं आपलं इकडेच बरं आहे.
हा बरं या मग लवकर.
बरं लगेच निघतो. ए मी काय म्हणतो मित्र,
हा ठेवू.
हम्म.
बरं मी चालक मला अर्जंट फोन आहे बकुळा.
हा ना, चहा घेतला असता.
नाही आता चहा तुम्ही प्या, बकुळा जातो.
कोणाचा फोन होता?
जा जा जा.
येऊ का?
हा या.
या या या.
चहा तुम्ही प्या. हा
हा, लक्ष असू दे हो आमचं हो.
हा हा या.
हा
हा.
या डांगराला कळत नाही, हटकून बोलून घेते. यायला काही गोष्टी माहीत राहते बरं का, पण टाइमपास करायसाठी बोलून घेते मला. पण यायच्या ना काही होतही नाही, म्हणजे दुसऱ्या ज्याचं चालू आहे ना त्याचंही बंद करून टाकते.
कळे.
हं?
अरे या बाब्याला कशा काय बाया भेटत राव, काही समजत नाही.
काय आता ते सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत्या.
अरे 5 मिनिटं बसला तर दोन दोन बायांचे फोन ना राव.
हा. नाही नाही, कला आहे ती नशिबाची ठीक आहे.
काय असं कोणाला
कायला कायला ते नाही नाही ते खाटकाला शेळी दार्जिनी म्हणते ना तशी भानगड आहे.
कोणाला नाही असं. नाही नाही नाही, असं नाही, नशिबाशिवाय नाही मिळत ती.
हा, आणि आहे काहीतरी चौदार ते.
नाही नाही, तो आत्रपच येतो बाबू.
जाऊ द्या, आपल्याला काय करायचंय?
हा,
त्याला जमत ना तो करतो, आपल्याला काय करायचंय?
हा हा.
त्याला आपल्याला कोणी हुंगायला तयार नाही राव.
फार मसनात चालले आपल्यावाले आणि आपल्याला कोण उंगणार?
हम्म.
नाही नाही नाही, पालथ्या नशिबाचं आहे राव.
हा.
मी.
ये बाबूराव बी काऊन येईना काय माहिती. आता किती वेळ वाट पाहिजे बरं यांची? फोन करून अर्धा तास झाला. नक्की मित्राकडे राहते का दुसऱ्या बाईकडे जाते काही कळत नाही मला. आज काऊन करते का ना बाबूराव? एक तर आज घरी कोण नाही, मळ्यात कोण नाही, जर आलं कोणी तर मग सगळं फेल व्हायचा प्लॅन.
बकुळे काय
किती वाट पाहू माहिती का मी?
बस
तुमचं माझ्या जेवणाला आलं पण बाबा.
आई आहे ना, तो फोन आल्या आल्या लगेच निघाला माहिती का? तिकडे ते मित्र भेटले, त्या मित्राने अर्धा तास घेतला बरं टाइमपास.
हा ना. हा मग काय नियोजन मला सांगा ना मग.
काय बोल आता नियोजन काही नाही.
हं.
तर 2 दिवसांनी दिवाळी झालीच आहे.
हा
मग आता काय आपल्याला लय दिवस चान्स नाही. आता तू आज आणि उद्या आहे, तू माहेर जाणार निघून बरोबर, मग 15 दिवस भेट होणार नाही आपली.
हा हं.
मग आता काय करू?
चालेल ना.
हा बरं तुला काय घ्यायचं मला सांग.
अहो, मला माहिती का आता साड्या बिड्या काही घ्यावं लागेल ना, दिवाळी आली.
साड्या अजून काय घ्यायचं सांग, शॉपिंगचं सांग, अजून सांग.
मला मला कानातले करायचे होते मोठे मोठे.
कानातलं करायचं अजून? तू मोठे कर, लहान कर, केवडले कर, म्हणजे घंटा करायचा का?
आणि गंठन करा. गंठन.
काय काय घंटा?
घंटा नाही, गंठन.
घंटा मोटर, घंटा म्हणजे मोटर राहते का लय?
घंटा काय पाहिले का मी? अहो पोत राहते ती अशी लंबी.
घंट्यांची मी म्हटलं घंटा करायचा काय.
हा तेवढं ध्यान करून बाबराव.
आणि तू केवढ्या झाली ग?
ते काय नाही, 1.5 तोळ्याची फक्त.
फक्त ते महापुढे काही किरकोळ आहे ते.
हा हा मग मी तेच म्हणते, तेवढं 1.5 तोळा तर तुमचं ये काय काय.
<laughs> घंटन घंटन ना तुला काय वाटलं?
हा मग मी तेच म्हणून राहिले. तुम्ही असं केलं म्हणलं असं काय.
नाही नाही ते 1.5 तोळ्याच म्हणली तू, ते महापुढं काहीच नाही बॉस.
हा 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 बरोबर.
असा हात झटकला ना मी, मग तेवढे करील मग.
मग ध्यान तेवढं करा.
मग आता काय करू, आधी शॉपिंग करू.
कधी? हा
शॉपिंग झाली का घंटा नाही करू दे तुला.
हा
माझं काय होतं, तो नवर कुठे गेला आता?
मानावर माहित नाही का तुम्हाला, ते बाहेर राहतो गाडीवर, ड्रायव्हर नाही का?
अरे हा, ते 8 8 5 5 बाहेर जात आहे ना.
तिकडेच राहतं, काय टेन्शनच नाही मला.
नाही बरोबर, <laughs> ते बरोबर.
मग तुम्ही बाबराव हाताशी धरेल. हा हा
तो बाबर मला चांगला आता धरलं तो, मला तो शिवाय कोण नाही ना.
हं.
मला तो शिवाय कोण नाही आणि तुला माझ्याशिवाय कोण नाही.
खरंच ना? तुम्ही खोटं नाही बोलत ना?
म्हणजे काय बोल राहील बाकडे?
मी काय म्हणते, तुम्ही ना मला असं वेळ देत नाही, मी बोललं का तुम्ही पटकन येत नाही.
काय
मला ना असं संशय राहतो तुमच्यावर का तुम्ही अजून कोणतरी पटवली वाटतं.
काय जा? अगं काय झालंय तुला सांगू का? माई बायको राहते ऐक, आता मला आहे ना कमीत कमी ना सकाळी उठल्यानंतर ना 11 शिवाय तर घराच्या बाहेर निघताच येतच नाही.
हे मित्रमंडळी लांबच ठेवायचे हो.
अरे मित्राच्या बाजूलाच आहे गे, मित्रा दे सोड, पण बायको बाहेर स्वतःची बायको.
मग काय तिला सांगायचं मी कामाला लागलो आता.
हा मग रात्र द्यायच्या तिला काढून, ती म्हणली बघ पगार कुठे.
म्हणजे काय करायचं काय या खाटी होईल मला दे सांग काहीतरी.
हा मेल्या होईल आहे ना.
तुमच्याकडून पैसेच कमी आहे बाबरा.
मग पण ती पहिली पाक पेमेंट पाहती माहिती का? असं नाही लय चाटा नाही मारू चालत काय.
मग माझ्याशिवाय कोण नाही ना मग तुमच्या आयुष्यात?
अरे नाही काय काय तू काय बघ विश्वास ठेव ना भाऊ.
हा मग ते
मग अगं तुला माझ्याशिवाय कोण नाही आणि मला तुझ्याशिवाय कोण नाही.
हा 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 हे माझ्या नवऱ्याचं आहे ना, लग्न झालं तेव्हा करेल तेवढंच आहे.
हा एक हा का ये ना आता आपण बदलून टाकू आणि अशा मोठ्या वाट्या करू. तेव्हा अशा यावडल्या.
हा हा चालेल.
हा लय बारीक आहे ते हातात येते रे, पण काय वजन आहे त्याला.
एवढं आणि मग
या अशा करू आपण.
माझ्या तर जीवन मग तुमचं.
अगं हा पण मग तुला एवढे दोन करतो ना वाया
हा ते करा, पण मला ना आज 5 साड्या घेऊन द्या मग.
5 आहे रे.
आणि त्या बी काठा पदराचे असे मोठे मोठे काठ.
आणि तो तो ब्लाऊज कोणता तो आपला
मग ते ही घ्यायचे वेलवेटची.
कटोरीला, कटोरी घ्यायचा ना वेलटचा.
हा कटोरी ब्लाऊज. हा कोणाच आहे
फोन आला कोणाचा पाहतो ना ते आयला मित्राचा झाला बरं
हे असे माझ्याजवळ बसले की लगेच फोन येत.
का. हॅलो हा येऊ राहिले, कुठे आहे तू? बर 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 आलो 5च मिनिटात आलो.
कोण आहे?
चालेल.
हो 5च मिनिटात कस काय?
अरे तो मित्र आला त्याचा ना मौतीला जायचंय.
तुम्ही आत्ताच आले बरं का.
अगं आता झाले पण आता मौतीचं काय बाई, पुण्याचं जायचंच आहे ना आता आपल्याला, दिला तुला टाइम मी.
मग उद्या किती वाजता येऊ?
उद्या याच टायमाला ये ना.
आज टायमाचं चल मग 11च टाइम आहे.
हा हा बॅग बिग बॅग सगळं आवरून ये.
हा चालेल.
हा चल.
उद्या एवढं घंटांचं ध्यान ठेवा.
हा मग चालेल येऊ का मग?
बरं चालेल चालेल. हा या.
चल पप्पी देते पप्पी दे.
नाही आज नाही, उद्या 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 म्हणलं ना.
नाही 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 दे दे दे. यास यास तू असं बोल काय आहे कविता तू आहे.
गंठन केलं नाही, गंठन.
बरं झालं भो तिला संशय नाही आला. शांतीचा फोन होता, आता शांतीला भेटायचे, पण तिला सांगितलं जोडीदाराच्या जोडीदाराची सासू वारली, त्याच्या मावशीला जायचंय. चला आता शांतीला भेटत, आता शांतीला द्यायचो वेळ. विचार कुठं मागं लागून चालत दोन दोन सांभाळायचं स्वतः नाही.
बाबूराव बाई लगेच फोन आला, लगेच निघले. पण जाऊ दे आता, मला गंठन पण करणार त्याच्यामुळे जाऊ दे आता. गेले मी आवरीते आता घरी जाऊन पहिले पार्लरला जाऊन येते.
बाई चला आता आहे ना, बाबरावांना ना फोन झाला. आता त्यांनी सांगितलं जिडं आपण भेटायचो ना पहिलं तिथं येऊन तू थांब. आता मी ना तिथं जाऊन थांबते, कारण आहे ना लई दिवस झाले भेटले नाही, परत त्यांना राग येईल, ते म्हणशील ही लई हे झाली, एवढे दिवस झाले भेटली नाही मला, आणि मला लई आठवण येते त्यांची, जाऊनच पाहते आता. बाई चला आता आहे ना बाबराव येतील, त्यांची वाट पाहत बसते. परत फोन लावा का काय करावं, नको नाही ते येतील ते, जाऊ दे मरू दे, घडीभर पाहते त्यांची वाट, तिथंच राहते बसून, बघ कधी येते ते.
हवाई वाट पाहत असेल. फोन केव्हाच केलाय डार्लिंग?
हा, काय तुम्ही कधीची वाट पाहते, कधीची येऊन बसले मी, तुम्ही आताशी उगावले.
काय झालं माहिती का शांते?
हं.
मागे इतके काम होते आणि घरातून बायको निघून द्यायला लवकर आणि ते मित्र भेटले रस्त्यामध्ये, त्याने अर्धा तास घेतला.
हा. हा. हं. हा ना, मग तुम्हाला तुमच्या बायकोचंच पडलं हा आणि मित्रांचंच पडलं, मा काहीच नाही.
काय सांगू तुला. अहो आता मग
हा,
अगं काय तर रस्त्यात भेटलं मित्र, काय म्हणायचं? मी सांगायचं काय शांतीला भेटायला चला असं सांगू त्यांना?
मला तर तुमच्यावर प्रेम करून मला आहे ना वैताग आला आता.
म्हणजे
मी चुकीच केली असं वाटतं, नकोच नकोच करायला होतं असं.
म्हणजे मग काय चूक झाली का मला सांग, काय चूक झाली?
हा, मग तुम्ही कधी टायमावर येतीच नाही ना भेटाय मला.
अगं आता काय झालं शांता?
हा, कधी माझ्यासाठी वेळ देती नाही ना.
शांती अगं आता थोडस घे समजून.
हा, तुमच्यासाठी मी मरमर मरते.
नाही बरोबर, तू मराठी मा करता ना.
मग मा डोळ्याला झोप नाही तुमच्यासाठी.
अगं मला नाही येत, मा रात्री स्वप्नात तूच दिसती.
हा हा, मला तर ना आता एवढ्या मध्ये तुमचा संशयच येऊ राहिला.
कसं काय?
मला असं वाटू राहिलं तुमचं नक्कीच कुठंतरी झंगाट चालू आहे काहीतरी, एखाद्या बाई बरोबर तुमचं प्रेम चालू आहे असं मला वाटतंय.
काय बोल राहील शांती? अगं अगं थोडस तोंडावर तोंडावर तोंडावर.
हा, पहिले किती चांगले होते तुम्ही, पहिले किती चांगले होते. आले आले लगेच मागाळ्यात पडायचे, मिठी मारायचे, काय काय गप्पा मारायचे, लगेच मला म्हणायचे चल गाडीवर फिरायला जाऊ आपण. आणि आता
अगं आता मला तूच उलट जड होऊ राहिली, एक बायको आणि तू एक.
हा म्हणजे मी जडच झाले ना.
नाही नाही बायको आणि तू.
हा, मग जाऊ दे माशी नका बोलू.
हे शांती, शांती.
नाही नाही,
असं नको करू नका.
मग जडच झाले ना मी.
अगं तसं नाही बरं, ऐक ना.
मग
अगं तू कशी पडली कुठेतरी जॅकेट चालू आहे. आता मा काय एवढं वाया चाललं काय?
मग मग तुम्ही पहिल्यासारखे राहिलेच नाही ना.
हा नाही नाही, दोन दोन घरची बायको सांभाळायची, तू हाची म्हणती. हा नाही मी नाही सोडणार तुला, सोडणारच नाही तुला.
मग जाऊ दे ना, मला सोडून द्या ना मग. का बरं नाही सोडणार मला? मी दुसरा पाहून दुसऱ्यावर प्रेम करते मग.
नाही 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 अजिबात नाही. ते मी आता ना नियोजन करून आलोय आई, आपल्याला ना हनीमूनला जायचंय.
काच कुठं?
जाऊ गोवा बिवा.
हा का, बरं बरं.
हा नाही बघ, तिकडे जाऊन शॉपिंग करू.
हा
तुला काय डागदागिने गाडवायची ते ते गड.
हा का, हा.
हा तुला जे लागलं ते घे. हा तुला ना मी आता एकदम खुश करून टाकी तो.
मला काय नका, साड्याच घ्या फक्त. चालेल चालेल.
हा चालेल ना?
कधी निघायचं उद्या?
मग आता उद्या आपण आहे ना 11 साडे 11 निघू, चालेल ना?
बरं बरं, चालेल चालेल चालेल.
हा मग तू येऊन उभी राहशील गेलं, मग मी येतो मावाला आवरून बॅग बिग भरून, चालेल ना?
हा राहील ना मी. चालेल चालेल चालेल.
हा मग काय म्हणते ऐक सांग ना.
काहीच नाही, तुमचीच वाट पाहत बसले होते, तुमचीच वाट पाहत होते, तुमचीच वाट पाहत होते.
हा खरंच? हा अगं आत आत का जाते मग?
मग काय हात काय करते ते, तुमचं प्रेम नाही राहील मावर पहिल्यासारखं.
आणि मग हा I I आवर नको येडपाना करू.
काहीतरी मला मुद्दाम मुद्दाम म्हणते मी इकडं नाही.
ये दागिने कोणा केले तुला? ये का रे एवढे बारीकले वाटा केल्या तर?
मग
मग आता तू घरी जाणार ना?
हा मग घरी नाही मग आता काय इकडं मसन वाटे पाठवतात.
मग मला एक पप्पी देऊन जाय आता.
हा मी नाही देणार पप्पी, कोणी पाहिल ना.
ते बाय आता ना कोणी पाहिलं आपणच दोघे ना.
नका ना, नाही नाही मी नाही देणार पप्पी, घरात देते ना मी, आता नाही देणार.
ऐक ना शांत तू आज काय बरं करीत राहते काय? शांती अगं घरात आहे पण आता आले मूडमध्ये मी दर्शक. अहो शांती अगं ऐक,
आता तुम्ही असेच येड्यात काढीत राहत्या. तुम्ही सारखे रोज तुम्ही पप्पे घेऊ घेऊ पार माय गाल असे लाल करून टाकले.
हा ना.
मग मग आता म्हणजे आता आता हे केलं मी तिथे आपल्या हनीमूनला काय करायचं?
बरं लई मूड मध्ये मी आज मला फक्त एकच दे फक्त. एकच द्यावाय
तिथे तिथे ठेवा ना काहीतरी करायला.
घेते पण मी वय. हा.
मग आणि मला येड्यात काढायचं नाही बरं का तिथे जास्त, मला त्रास द्यायचा नाही जास्त.
तिकडे गेल्या तू अशीच करशील. तिकडे गेल्या आपण आपच्या देव घालू पॅन्डी.
हा तिथे त्रास दिला मी तिकडून निघून येईल तुम्हाला सोडून मग. हा हा मग परत तुम्ही म्हणशाल सांगितलं नाही.
हा का? नाही ना, असं नाही करायचं. म्हणलं जायचं का तिकडे भांडणं करायला जायचं आपल्याला? हा?
हा पण तुम्ही लय त्रास देता, लय येड्यावानी करता.
नाही काय येणार केलं काय?
मग
पण मी सांगितलं तसं करी जाईन तू.
हा बरं चालेल चालेल.
हा माझ्या पुढे नको जाऊ. हा? हा, तुला काय लागलं ते घे. हा साड्या घे, काय घे, हा आतलं घे, बाहेरचं घे, काय घे ते उठ उठ.
चालेल चालेल चालेल. बरं आतलं बाहेरचं म्हणजे?
हा हा म्हणजे ते नाही का ते ते नाही का ते काय आतलं बाहेरचं घ्यायचं ते घेऊन टाक.
हा काय?
हा बरं का?
हा बरं बरं चालेल चालेल. हा
हा मग जर हे फुल तर घ्या आता काही मी काल आणले एवढं अवसान म्हणजे माझी प्रेम आहे तो म्हणून आणले ना.
हा
हा चल येऊ मग.
हा ना हा या या.
ओके चल बाय.
बाय बाय.
त्याच्यापेक्षा तेच जाऊन थांबले का मग बरोबर लाईन लागून जाईल त्यांची. बस स्टँडवर जाऊन थांबते मी. मी थांबते मी तवर येतील ते कसे. झाडाखाली ऊन लय झालं. 11च टाइम दिला, 11:30 वाजले. कोण येईल का माझं दिसा ना अजून इकडून तिकडून. नाही नाही तर मग घरचे सारखे फोन करत राहतील त्या फोनवर, बकुळी पुढे बकुळी पुढे. त्याच्यामुळे फोन घरीच ठेव.
चल बाई, बाबरावचं आवरलं का नाही काय नाही. एक तर ते ना लय लेट येत्या, पण आपण नाही ना लवकर जाऊन उभं राहू तिथं. म्हणजे कसं ते आल्यावर लगेच खुश होतील, म्हणशील तू माझ्या आधी आली असं म्हणून थांबली मी इकडे येऊन. आता येतीलच ते. बाई कधी येते बाबराव, कधीच येऊन उभे राहिले. त्यांचं ना लवकर आवरतच नाही बाई.
हे बी येईना तवर यायचं कोणी रिकामं पाहिलं ना त्याला अवघड होईल.
नाही अजून बाई काय माणूस आहे. मला म्हण लवकर येऊन थांब, मी साऱ्या गावाच्या आधी येऊन थांबले आणि अजून पत्ता नाही.
ला पण आता बकवाची समज काढेल आता ती काय येणार नाही आता. चला आता.
काय फोन चालू बाबूराव आहे काय हो?
हा, फोन
अरे बाबूराव,
काय
हो राम राम.
Why are going? कुठं चाललास?
गोवा.
गोवा?
हा
वा वा वा, कोणाबरोबर चालला?
आणि म्हणला हा शांती बरोबर.
आणि मग कोणाबरोबर पण? का अजून कोणी आहे?
हा
बकुळा.
बकुळा? अरे हा बकुळा बरोबर पण हे ना.
अरे दोघे दोघीला का मार खाऊ घालतो काय मला?
अरे पण खरं सांग ना, जीवाचा जीवलग मित्र आहे, गोव्याला गेला तिकडेच उलातला म्हणजे मग.
अरे आहे, अरे आहे पण माझं चाललोय. आणि म्हणलं तुला काय करायचंय? तो तोंडाला पाणी आलं का?
अरे बॅगला जीव लाव बरं का. सकाळी पोर बॅग मागायला आलत मला माझ्याकडे घरी.
तो लई घेतली भाऊ मारी स्वतःची, तू नको उद्योग करू.
नाही का
हा नाही
यायला काय बरं काय
माझ्या बॅग
नाही नाही तो हा
तो घरी चोरायला आलो का बॅग?
माझ्या बॅग सारखीच दिसती का नाही हो?
हा
काय बोलत
चाललाय ना बिचारा.
हा
मग काय बडबड करायची गरज आहे? तू दोन नेऊ का चार नेऊ, आपल्याला काय करायचंय?
अरे मी प्रेमाने विचारलं फक्त.
अरे काय प्रेम प्रेम प्रेम, त्याचं प्रेम कुठं चाललंय, आपलं प्रेम कुठं चाललंय? नुसतं मधी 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 मधी. आणि म्हणलं चाललंय अरे जाय आरामशीर
आणि म्हणलं चालू
जा.
करून दोघी चालवलंय का?
हा एकीला समजून सांगितलंय, मग ती काही येत नाही वाटतं.
हा. हा हा.
मग आता एकीला जाते घेऊन.
मी
असं आहे का?
हा.
तेच विचारलं मग त्याला.
अरे पण मग तेच कायम कायम करत असं गोडीत जरा विचारायचं ना.
हो, तो हुशार आहे बाबूराव, बाय पाठवायला एक नंबर माणूस.
हा? आणि आपण काय जळायचं बिचारा, आपला जोडीदारच आहे ना तो.
हा काय, हा जाऊ दे काय.
कुठे गोवा?
अरे पण तुम्हाला नाही नाही, मला काय म्हणायचंय सप्पा काका, याच्यानं होत नाही किंवा म्हाताऱ्याच्यानं होत नाही, तुम्ही काला तोंडाला पाणी आणते?
हा हा ना.
बरोबर आहे, मला पटलं.
मला होतंय, मी करतोय.
नाही नाही,
गोव्याला जायचं ना
गोव्याला.
आमचं मत आहे, आम्ही सहमत आहे
ट्रेन ना?
हा, ट्रेननं चाललोय, कपडे ते घेतले.
बर का.
अच्छा.
मी येऊ का? मी भाडं थोडं माझं येऊ द्या ना मला.
थंडी गारठ्यात तिकडं. मग यायला नको डोक्याला ताण देऊ बाबा, मला जाऊ दे.
अरे येऊ दे.
नाही बट काय ना, आणि म्हणलं जायचं, ट्रेन सापडली पाहिजे. शांती वाट. चला बोलले, टाइम झाला बघा, शांती वाट पाहत असेल म्हशी पाहिजे परत असंच टाइम आहे.
काऊन येईना काय माहिती, का गेले दुसऱ्या बाईसोबत काही कळा ना मला तर.
हिला काय डोक्याला जाळ झालं बाबा. हिची समज काढली होती, हिला समजून सांगितलं होतं का तू येऊ नको, ही लगेच तयार झाली बकोळी. मग शांतीने मी चाललो होतो ना, झालं ना, आता कसं जायचं? हं?
बाई किती टाइम झाला, अजून दिसती नाही बाई. बाबराव येत्या का नाही? आणि मला जर आज फसवलं ना त्यांनी, परत आयुष्यात त्यांच्याशी बोलणार नाही. थांब आता येऊ दे, एवढा टाइम झाला अजून येईना.
आले हा का? किती किती टाइम झाला, आम्ही आले ना आवरून सगळं.
काय?
चला कुणी कोण जायचं? इकडून जायचं का इकडून? काय झालं?
हं?
कोणी कुठे जायचं पटकन सांगा ना.
तुला सांगितलं होतं ना मी, समजून सांगितलं होतं ना घरी.
काय तुम्ही म्हणे ना 11 वाजले की आवरून.
अगं हा, पण काय झालं माहिती का, मग इतका डोक्याला ताण झाला, तुला सांगतो बर का.
हा मी कोण?
हा, ही शांती ना,
कोणाची कोण आहे ती?
शांती.
कोणाची कोण आहे ती?
हा हा, ती मावालीच आहे.
हा ती कोणाची कोण आहे ते?
हा, तू मावालीच आहे.
आणि मग मी कोणाची? आणि मग
मग तर तिला न्यायचं होतं गोव्याला आता, आणि म्हणलं, आणि म्हणला तुला नंतर सांगितलं होतं ना, म्हणलं नंतर जाऊ.
तुला कुठं न्यायचं होतं? आणि मला नंतर नाही तुम्ही म्हणे तुला गंठन करतो आणि हे करतो ना, आता ही कस काय मग इथं
तुला एक घंटा करणार, तुला करायचंय, मग आता काय करते
तो गंठन तिकडं खड्ड्यात घाल.
का?
इकडं काला झक माराय बोलावलं का मला? हा मला म्हणा हानी म्हणलं जायचं, 2 तास झाले इकडं वाट पाहू राहिली मी.
चाल आपल्याला जायचंय. अहो
आणि म्हणलं
हा
आणि म्हणलं चाललंय.
आणि मला म्हणे हानी म्हणला मी तर आधीची बाई, तू आत्ताची असल.
ए बाई तू कोण आहे ग? आधीची?
हा
आता भांडण तंडण करू नका जरा, ऐका जा.
कस काय?
झालं ते झालं. शांती आहे, शांती.
आधीची म्हणजे आधीची म्हणजे काय?
नाही नाही,
आधीची म्हणजे कोण आहे ती मला पहिलं सांगा, ती कोण आहे?
अगं ती पण मावालीच आहे, तू मावालीच आहे.
हा का?
मग
मावाली काय ते पेंट खजूर नाही.
हा
मास करता दोघीच सगळं चालतंय का?
या बाई आता इकडचं थोबाड तिकडं करून दिलं ग.
म्हणजे ऐ
हा ती कोण आहे मला आधी पहिलं सांगा. म्हणजे तुम्ही तिच्याशी प्रेम करीत होते आणि मला फसवलं इकडं.
हा,
हा हा काय तरी म्हणले मला भेटायला काय एवढं लेट होतंय?
तरी म्हणलं मला भेटायला एवढं लेट खाऊन येत होते तुम्ही.
हा मग
हा हे असं करायचं होतं तुम्हाला आमच्या संग? कळायलाच होतं तुमच्याकडे काही नाही, तुम्ही आम्हाला दोघीला फसवलं ना.
अगं माकली
हा ना
नाही काय आहे काय नाही
माकली
काय काय तो
आहे काय तुमच्याकडं?
तुम्ही अशी
हा
हा शूटर
ओढताड करू नका ना.
मग दोघीला कसं?
घालून कुठं पंढरपूरला चालला होता?
नाही ना, गोव्याला गोव्याला थंडी, तुला थंडी लई राहते ना, मी याच्यात कपडे घेतले होते आपल्याला आतरा पांघरायला.
गोव्याला शूटर घालून. हा ना, हा ना, काढ काढ शूटर काढ.
हा, आणि स्वेटर घाल काय
काय शूटिंग?
कपडेच काढून घ्या याचे सगळे.
तुला तुला घालायचंय का तर?
नाही नाही, मला नाही ते त्याला काडी लावते
धर.
द्या कपडे काढून ते
शूटिंग.
ए, काडी बिडी नको काढू.
हा
हे धंदे आहे ना बंद करायचे बरं का आता.
बकुळे या बाय, तू ये ना थोडी शांती धर धरशी.
काय?
शांती.
मी शांती धरू का आता?
नाही रे, मी सांगू राहील तुला शांती.
हा ना?
काय?
हा, मला पहिलं उत्तर द्यायचं का माझ्याशी प्रेम केलं या बाईशी का केलं? मग मला ते सांगितलं का नाही पहिलं?
काय झालं बघ.
हा, काय झालं आणि काय नाही झालं ते काय सांगू नको मला,
तर आता मी
मी काय म्हणून राहिले, याच्यानंतर मला तोंड बी दाखवायचं नाही आणि फोन बी करायचं नाही, मी
नीट सांग, बाकी सगळं सांगू नको. हा
मी
चालले
हा
गेलो एका दगडात दोन पक्षी मारायला.
तिकडे.
हा ना,
अशी का झाली म्हणलं, इकडे चरू आणि इकडे चरू.
एक दोन मार नाही चार मार.
हा हा, मग चरायचं तिच्या संग जायचं चरायला वय आता.
बघ शांती, असं नको शांती.
हा हा, असं काय कर, अजिबात मा अंगाला हात नाही लावायचा.
शांती, आपण चाल गोव्याला.
जर मा अंगाला हात लावला ना सांगत तर लगेच दोन खापा करून टाकीन तुझ्या आता. आजपासून माशी बोलायचं नाही का, मला फोन सुद्धा नाही करायचा.
त्याला काय डोक्याला ताण झाला बा आता. यो बाबा बाब्या, काय खरं नाही बा आता हे. दोन बायकांपाशी काय का गमत झाली. काय नाही बाबा, दोन पाखरं मारायला गेलो आणि ते गळ्याशी आलं आणि बायचा नाच चांगला नाही, कोणीच करू नका रे बाबा, बायचा नाच सोपं नाही एवढं. हा, बायाला काय लागत घ्या द्यायला उद्या चांगल्या गाडचं त्याला भेटत नाही ना, तोच बरा आहे. तो वरून मला होती यायला बाय, तुला कस काय बाय भेटत आहे? अरे पण काय आता मलाच माहिती आता कसे भेटत आहे भाऊ. हं?
गेल्या आजच्या.
गेल्या आजच्या निघून आता कोणाला सांगतो.